नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास खूप काही घोषणांचा वर्षाव करण्यात आला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून शेतकऱ्यांसाठी. तर त्या काय घोषणा होत्या आणि त्या कशा इम्प्लिमेंट होणार आहे, कुठल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे, कुठल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार नाही, कारण की ज्या काही योजना राज्यात राबवण्यात येत आहे 2019च्या आधी 2014 पासून ज्या चालू आहेत आणि त्याच्यानंतर आता ज्या काही योजना आहेत त्यांच्यामध्ये कोणते लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा. बघा, जवळपास 6,500 कोटी रुपयांची मदत घोषणा ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून करण्यात आली, पण ती कशा पद्धती अशी असणार आहे ते पण आपण थोडक्यात जाणून घेणार आहे की महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाची जी एक योजना आहे कर्जमुक्ती योजना, तिच्यामध्ये झालं किंवा ज्या शेतकऱ्यांवर अजून काही दुसरे कर्ज असतील त्यांनाही या कर्जमाफीमध्ये त्यांनी सामील केले. जसे की 2014, 15, 16, 17, 18, 19, ओके, इथपर्यंत ज्या लोकांवर कर्ज होतं त्या लोकांना आता कर्ज महात्मा ज्योतिराव फुले जी काही आपली योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत त्या लोकांना याचा लाभ होणार आहे. बट याच्यासाठी जे काही लोक पात्र होते त्यांना बहुतेक लोकांना अजून 50,000 रुपयांपर्यंत याचं अनुदान पोहोचलेलं नाहीये आणि म्हणून त्याच्यासाठी जवळपास 864 कोटी रुपयांची ही मदत त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मग याच्यामध्ये कोणाला मिळणार आहे की सरसकट 34 जिल्ह्यांमधील जे शेतकरी आहेत त्यांना याची लाभ होणार आहे. बट ज्या शेतकऱ्यांचं नाव याच्या आधी ऑलरेडी त्या याद्यांमध्ये आलेलं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना याचा लाभ ऑलरेडी झालेला आहे अशा शेतकऱ्यांना त्याच्यातून वगळण्यात आलंय. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी मदत मिळाली आहे, अनुदान मिळालंय, त्या शेतकऱ्यांना याच्यात गणलं जाणार नाहीये. त्याच्यानंतर झालं की 2019 नंतरची जी काही कर्जमाफी होती त्याच्यातही म्हणजे जवळपास हे जे काही 4 वर्ष आहे त्या 4 वर्षांमध्ये ज्या लोकांना कर्जमाफी कुठल्याच प्रकारची मिळालेली नाही, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेत पण त्यांचं नाव आलेलं नाहीये, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना याच्यात पण ज्यांचं नाव आलेलं नाहीये अशा लोकांसाठी 6,500 कोटी रुपयांची ही मदत आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे पैसे हे 25 डिसेंबर नंतर डिपॉझिट होतील हळूहळू. मग त्याच्यानंतर एक GR येईल, या सगळ्या काही प्रोसेस होतील. सो असं हे त्यांच्या <clears throat> हिवाळी अधिवेशनामधील महत्वाचे मुद्दे होते की जवळपास 6,500 कोटी आणि 864 कोटी रुपयांची ही मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. त्याला काहीतरी कालांतर लागेल, काहीतरी वेळ लागेल, मग त्यांचं परत त्याच्यात eKYC झालं, ते झालं, या सगळ्या गोष्टी त्याच्यात गणल्या जातील. सो असा ओव्हरऑल हिवाळी अधिवेशनाचा विषय होता की जो शेतकऱ्यांच्या बाजूने त्यांनी मांडलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करजा, जास्तीत जास्त लाईक करजा, शेअर करजा. धन्यवाद.